तर आज विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांचा खरपूस असा समाचार घेताना टोले लगावलेले आहेत. लोकसभेत हरलेले पेढे वाटत होते, आमच्या कालच्या बजेटमुळे विरोधकांची तोंड पांढरी पडली म्हणत दादा वादा हा पक्का असतो असं म्हणत कालच्या बजेटचं पुन्हा एकदा कौतुक केलं. तर आम्ही पात्र नागरिकांना सिलेंडर मोफत दिल्यानं विरोधक आता गॅसवर आल्याचा टोला लगावलेला आहे. आपण पाहूयात नेमकं काय घडलंय.
हजार कोटी रुपये आणि 2 हेक्टरचे ताई. बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, खोटं बोलणार नाही आणि जे जे बोलला ते करणार. डीबीटीने दिले, डीबीटी 15,000 कोटी विजय भाऊ. आणि दुसरी गोष्ट ऐका, दुसरी गोष्ट, सततच्या पावसामुळे होणारं नुकसान कधी मिळत होतं, ते आपण द्यायला लागलो. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आपण चालू केली, काही ठिकाणी त्याच्या पैशाचं वाटप झालं. आज शेतकऱ्यांना प्रीमियम भरायचा आम्ही त्यांचं संकट, त्यांची जबाबदारी आमच्यावर घेतली. अरे 6,000 रुपये केंद्र सरकारने मोदीजींनी दिले, त्यात आणखी 6,000 रुपये कधी टाकले होते सरकारने? सिलेंडर जे आहेत ते मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला विजय भाऊ, 3 सिलेंडर मोफत देण्याचा. त्यामुळे काही विरोधी पक्ष मोफत सिलेंडर दिल्यामुळे गॅसवर आलेत, ते ठीक आहे, असू दे, त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी बोलतो मी. मी सांगतो तुम्हाला, हे सरकार, या सरकारने काल शेती पंपाचं पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली, हिंमत दाखवली. अरे ऐका ना, हिंमत दाखवली. येतो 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 येतो. आणि युवकांना पण 10,000 रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही? आता तुम्ही एवढंच बघा, तुमचे लोक काही माहिती, काही लोक काय म्हणतात, कुठून देणार? अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत, तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही? डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही? आणि 1 जुलै पासून लगेच लागू विजयराव, 1 जुलै पासून. आणि आमचे दादा जे बोलतात, GR काढला, दादा का वादा पक्का रहता है.